बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री रमेश खंडारे लिखित कथा भामटा. पावसाळा नुकताच सुरू झाला होता. रविवार बाजाराचा दिवस होता. दुपारी 4च्या सुमारास आकाशात ढगांचं युद्ध सुरू झालं होतं. मधूनच विजा लखाकू लागल्या. पाऊस येण्याची चिन्ह दिसू लागली. बाजारातील दुकानदारांची एकच झुंबड उडाली होती. बाजारकरी लोक आग्या मोहोळ उठल्यासारखे घाईत बाजार करून निघू लागले. काही ढग महाकाय राक्षसासारखे भासू लागले. अचानक एका झाडाखाली एक बाई मोठमोठ्याने शिव्या देत होती. त्यामुळे तिथं गर्दी जमू लागली. ती बाई नारायणला शिव्या देत होती. अरे भामट्या, एवढी लाज वाटते तर बाईले पैसे देऊन टाक. एक वर्ष झालं चपराशाची नोकरी लावून देतो म्हणून 50,000 घेतलेत. त्या जागा भरून गेल्या, पण पोराला ऑर्डर काही मिळाली नाही. विमलबाई जोर जोराने बोलत होती. त्यावर नारायण म्हणाला, ताई मोठ्याने बोलू नका, आणखी 15 दिवस थांबा, साहेबाकडून पैसे घेऊन देतो. अरे चांडाळा, तुझ्या गोड बोलण्यानं फसून मी माझ्या एकुलत्या एक पोराले चपरासाची नोकरी लावायची म्हणून नातेवाईकाकडून पैसे आणले आणि तू या मड्यावर घातले. अगं ताई, साहेब बाहेरगावी गेलेत, ते आले म्हणजे त्यांच्याकडून पैसे घेऊन वापिस करून देतो. त्यावर बाई म्हणाली, अरे साहेबाले पैसे मिळाले असते तर ऑर्डर नसती का आली? ते पैसे तू तू खाल्ले आणि मला बनवा बनवी केली. बाईसोबत असल्या मदनने त्याला दरडावून विचारले, जास्त शहाणपणा शिकवू नकोस, मुकाट्यानं पैशाची सोय लाव. लोक नारायणकडे पाहू लागले. नारायणला मेल्याहून मेल्यासारखं झालं होतं. गर्दीतून एकजण पुढे येऊन म्हणाला, पोलीस स्टेशनला न्यास आलेले, हा साला स्वतःला जिल्हा परिषद अध्यक्ष समजतो जणू. त्यावर नारायणला राग आला व तो म्हणाला, तुम्ही कशाला मध्ये चोपडेपणा करतायत? हे ऐकून विमलाबाईच्या सोबत आलेल्या मदनने राग येऊन नारायणची कॉलरच धरली. विमलाबाईने पण पायातून चप्पल काढली. मदन म्हणाला, इतक्या दिवसांचं तू आम्हाला झुलून राहिला काय? कॉलर जोरात आवळत तो म्हणाला, जास्त बोलशील तर 2 थोबाडीत मारीन. हा प्रकार पाहून काही लोकांनी जाऊ द्या जाऊ द्या असा सूर काढला.
भामटा नारायण मोठा चतुर होता. आता आपली काही गत नाही असं पाहून त्यानं नमती घेतलं व विमलाबाईच्या पायापडून गयावया करून म्हणाला, फक्त फक्त एवढ्या वेळी मला 15 दिवसांची मुदत द्या, तुमचे उपकार विसरणार नाही. आणि त्यावर बाईनं त्याला जाऊ दिलं. नारायण गेल्या 15 वर्षांपासून जिल्हा परिषदेमध्ये चपराशाची नोकरी करत होता. कधी CEOचे केबिनसमोर तर कधी जिल्हा परिषद अध्यक्षांच्या केबिनसमोर गेटवर त्याची ड्युटी असायची. पांढरा शुभ्र पोशाख, पांढरे शर्ट, पांढरं पॅन्ट, डोक्यावर पांढरी टोपी व चेहऱ्यावर मधुर हास्य असे त्याचे आकर्षक व्यक्तिमत्व होते. खेड्यापाड्यातील लोक जेव्हा कामानिमित्त साहेबांकडे यायचे तेव्हा अगोदर गेटवर त्यांची भेट नारायणशी व्हायची. प्रत्येकास तो स्मित हास्य करून नमस्कार करायचा व म्हणायचा, साहेब आपली काय सेवा करू? कधी साहेब मिटिंगला गेले दुपारी या असं सांगायचा. जिल्हा परिषदेतील साऱ्या गोष्टी त्याला माहीत असायच्या. मागल्या वर्षी जून महिन्यात जिल्हा परिषदेमध्ये चपराशाच्या जागा निघाल्या होत्या. तेव्हा विमलाबाईच्या मुलाने त्यासाठी अर्ज केला होता. विमलाबाईला एकुलताही एक मुलगा होता. मुलास नोकरी मिळावी या हेतून ती नारायणाला भेटली. नारायणचं बोलणं अतिशय मधुर होतं. त्याला वाटलं चांगली शिकार मिळाली. त्यानं गोड बोलून तिला पटवलं व सांगितलं की ताई, चिंता करू नका, कोणालाही भेटू नका, मी तुमच्या मुलास नोकरी लावून देतो. तो जिल्हा परिषदेमध्येच असल्याने विमलाबाईने त्याच्या गोड बोलण्यावर विश्वास ठेवला. एका नातेवाईकासोबत घेऊन 50,000 रुपये त्याच्याजवळ दिलं. आज एक वर्ष झालं तरी तो पैसे देत नव्हता. नारायणला पूर्वी एक इमानदार चपराशी म्हणून लोक ओळखत असत. कपाळावर अष्टगंध लावून लोकांचे स्वागत तो मधुर हास्याने करीत असे. आजकाल एखाद्या बाबूला साहेबाला कोणाच्या कामाकरता पैसे घ्यावयाचे तर मध्यस्थी म्हणून ते त्याचा वापर करू लागले. आता त्याला पिण्याचीही सवय लागली होती, त्यामुळं त्याला पगार पुरेनासा झाला. आजकाल लोक चतुर झाले होते. काही लोकांनी सापळा रचून अँटी करप्शनवाल्यांना कळवून काही बाबू लोकांना पकडून दिल्याच्या घटना झालेल्या होत्या. आणि म्हणून लोकांचे शोषण करण्यास गोचिडासारखे चटावलेले काही बाबू साहेब नारायणाला मध्यस्थी करून लोकांकडून पैसे उकळीत असत. नारायणला सुद्धा काही अल्पसा हिस्सा दिला जात असे. नारायणची बाजारात झालेली बेइज्जती त्यामुळे तो मनातून थोडा हादरूनच गेला होता.
पण ज्याप्रमाणे एखादे चाहटळ ढोर आपल्या मालकाची नजर चुकून चांगल्या मालात घुसून चोरून खाते, तशीच इतरांना फसवून पैसे उकळण्याची आदत नारायणला लागली होती. त्यातच त्याला दारूचे व्यसन लागले होते. त्यामुळं त्याला पगार पुरत नव्हता. घरी पत्नी सीमा, मुलगा प्रवीण जो इयत्ता 10वीत शिकत होता व मुलगी प्रज्ञा, तसेच आई वडील असा त्याचा परिवार होता. सर्वांच्या गरजा पुरवताना तो मेटा कुठीला आला होता. नारायण आता आलेगाव येथील संभाजीराजे विद्यालयात चपराशी म्हणून बदलून आला होता. आता त्याला पैसे खाण्यास मिळत नव्हते. ते गाव जिल्ह्याच्या अवघे 10 किलोमीटर अंतरावर होते. त्याच्यावर अनेक लोकांची उधारी होती. प्रत्येकाला तो चाटा मारित होता. एकाकडून उसणं घेऊन दुसऱ्याला, दुसऱ्याकडून उसणं घेऊन तिसऱ्याला, अशी एकाची टोपी दुसऱ्याच्या डोक्यात घालीत होता. गावातील लोकांशी तो मधुर बोलत होता. आपल्या गोड बोलण्याने तो इतरांना संमोहित करीत होता. मोठमोठ्या साहेबांच्या ओळखी असल्याने तो लोकांची कामे करून देत असे व लोकांकडून पैसे उकळत असे. नारायणची पत्नी सीमा संसाराचा गाडा ओढताना तिच्या जीवाची घालमेल होत होती. घरात ज्वारी बाजरी मिळणं कठीण झालं होतं. तिच्या इच्छा आकांक्षा जणू मरून गेल्या होत्या. पण तिचं पतीपुढे काहीच चालत नव्हतं. चपराशाची नोकरी मिळवून देतो म्हणून विमलाबाईचे घेतलेले पैसे त्याने एका साहेबाला देऊन काही जवळ ठेवून घेतले होते व मुलाचा नंबर न लागल्याने आता ते प्रकरण अंगलट आलं होतं. नारायणच्या गोड बोलण्याने लोक काही दिवस फसत, पण नंतर लक्षात आल्यावर फटकून वागत असत. आताशा लोक त्याला भामटा, दलाल म्हणून ओळखू लागले होते. अशातच शाळेतील वर्ग 5वीमध्ये मुलांना मिळणारे तांदूळ संबंधित शिक्षकाने व नारायणने दोघांनी मिळून गिळून टाकले. पण ही गोष्ट मुख्याध्यापकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी त्याची तक्रार केली. जिल्हा परिषद मुख्याधिकाऱ्याकडे गेली. प्रकरण कोर्टात गेलं. नारायण व संबंधित शिक्षकास निलंबित करण्यात आलं. आता अर्ध पगारावर नारायणाची उपासमार सुरू झाली होती. पुन्हा तो नवनवीन लोकांना फसवण्याचे मार्ग शोधू लागला होता. नारायण गरीब गायीसारखा दिसत होता, पण त्याची करणी लबाड कोल्ह्याची होती. वरून बगळा पण आतून कावळा होता. वरून टिळा लावून साधू दिसत होता, पण करणी मात्र भोंदूगिरीची होती. कुणाच्या घर खरेदीत मध्यस्थी करून दलाली करत होता, तर कधी कुणाच्या फारकतीमध्ये मध्यस्थी करत होता. अनेक राजकारणी लोकांच्या ओळखीचा फायदा घेऊन भोळ्या लोकांना फसवीत होता तो. एकदा एक उधारीवाला पैसे मागायला आला, तेव्हा त्यानं केंद्रीय बँकेच्या खात्याचा चेक देऊन आपला मार वाचवला. पण त्याचे खात्यात काहीच पैसे नव्हते. परिणामी तो चेक बाउन्स होऊन ते प्रकरणही कोर्टात गेलं.
एकदा तर नारायणनं एकाच घरावर 2 बँकांचे कर्ज काढले व ते दुसऱ्यास विकले, त्यामुळे तेही प्रकरण कोर्टात गेलं होतं. नारायणची पत्नी सीमा संसाराचा गाडा ओढता ओढता जवानपणातच म्हाताऱ्या बाईसारखी दिसू लागली. एखाद्या कोमेजलेल्या फुलासारखी तिची अवस्था झाली. मुलांची शाळा याच महिन्यात उघडणार होती. मागील तांदूळ प्रकरणात नारायणला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने निलंबित केल्याने अर्ध्या पगारावर भागत नव्हते. तेवढ्यात नारायण घरात पलंगावर बसलेला होता. दोन्ही मुलं त्याच्याजवळ जाऊन म्हणू लागली, बाबा, आम्हाला पुस्तकं कपडे घेण्यासाठी बाजारात चला ना. त्यावर तो मोठ्या मुलाकडे पाहून म्हणाला, अरे प्रवीण, मला थकीत पगार मिळाल्यावर मी घेईन. त्यावर मुलगी प्रज्ञा म्हणाली, बाबा, गेल्या 2 महिन्यांपासून तुम्ही आम्हाला हेच सांगत आहात, मला आजच कपडे पाहिजेत. असं म्हणून ती रडू लागली. तिला रडताना पाहून नारायणला असंख्य मुंग्या चावल्याचा भास झाला. तोही गहिवरून आला. तेवढ्यात सीमानं सांगितलं की घरात ज्वारी गहू काहीच नाही, दुकानदार सामान देत नाही, मी काय करू, तुम्हाला काय खायला घालू, असं म्हणून तीही रडू लागली. लोक आता नारायणला भामटा म्हणू लागले होते. एके दिवशी तो जिल्ह्याच्या ठिकाणी कैकाडीपुऱ्यातून जाताना ज्या बाईचं नारायणनं व्याजानं पैसे घेतलं होतं त्या बाईनं नारायणला पाहिलं व सोबत 2 मुलांना घेऊन त्यास अडवलं. अरे भामट्या, इतक्या दिवसाचे कुठं तोंड काळे केले होते? 10,000 रुपये किती दिवसांचे आहे ते कोण देईल? त्यावर नारायण म्हणाला, देतो, लवकरच देतो. पण ह्या चाटा आता भरपूरच झाल्या होत्या, म्हणून त्या महिलेने त्याला पकडून 2 चपलाच मारल्या. लोकांनी सोडवासोडवी केली. घरी येऊन रात्री तो एकांतात रडू लागला. त्या रात्री नारायणला झोप आली नाही. आपल्या फसवेगिरीवर तो विचार करू लागला. त्याची समाजात काहीच किंमत राहिली नाही. त्यानं विचार केला, आमदार केशव भाऊला भेटायचं व पुन्हा जिल्हा परिषदेमध्ये बदली करून घ्यायची, यापुढं कोणाशी फसवायचं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळीच नारायण आमदार केशव भाऊंच्या घरी गेला. त्यानं आमदारांचं पाय घट्ट धरलं व म्हणाला, भाऊ, मला माफ करा, मी लोकांना फसवलं म्हणून माझ्यावर ही उपासमारीची वेळ आली. माझ्यावरचे प्रकरण मिटवून द्या. आमदारालाही त्याची दया आली. त्यांनी त्याच्यावरच्या केसेस आपसात मिटवून टाकल्या व त्याची बदली पुन्हा जिल्हा परिषदेमध्ये करवून दिली.
नारायण आता जिल्हा परिषद अध्यक्षांच्या बंगल्यावर काम करू लागला. त्याला आता आपल्या चुकांचा खूप पश्चाताप होत होता. थोडे थोडे करून त्याने सर्वांचे पैसे चुकते केले. दारू पिणं सोडलं, इमानदारीनं काम करणं सुरू केलं. नारायणचा संसारात आनंदानं सुरू झाला. गावाकडून अध्यक्षांना भेटायला येणाऱ्या लोकांचे तो हसतमुखाने स्वागत करू लागला. लोकांची कामं सेवा वृत्तीनं करू लागला. जिल्हा परिषद अध्यक्ष त्याच्या कामावर खुश होते. तो आपल्या मुलांना चांगले शिक्षण देऊन ऑफिसर करण्याचे सुखस्वप्न रंगवू लागला. फसवेगिरी सोडल्याने, दारू सोडल्यामुळे तो भामट्याचा पुन्हा सज्जन सेवक बनला होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.